प्रतिमे स्वरूप भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहूजी महाराज, शिक्षकाचे जनक महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, ढिवर समाजाचे आरक्षणाचे जनक यतिरामजी बर्वे, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष गेडाम सर, नियोजित अध्यक्ष नागपुरे सर, तसेच आजचे प्रमुख पाहुणे Dinanathji Waghmare, K N Nanne sir, Avinashji Nanne sir, doctor Pachare sir, Prakashji Pachare, तसेच सर्व मान्यवर आणि आजच्या आरक्षण संवादाला महासभा उपस्थित सर्व ढिवर समाज बंधू आणि भगिनी, माझे मनोगत हेच राहील की डॉक्टर साहेबांनी सांगितलं की आपल्याला शैक्षणिक, आरोग्य आणि न्यायिक ह्या विभागामध्ये आपल्याला आपल्या समाजाच्या व्यक्तींना शिक्षणात, नोकरीत कसे आपल्या ह्या विद्यार्थ्यांना, लोकांना कसे प्रवाहात नेता येईल. तसेच दीनानाथजी वाघमारेंनी यांनी सुद्धा सांगितले आहे की आपला समाज हा भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर ह्या सहाही जिल्ह्यामध्ये बारा लाख लोकसंख्या आहे आणि आपले प्रतिनिधित्व कुठेच नाही आहे. म्हणजेच हा आरक्षण संवाद म्हणजे आपण बारा लाख लोकसंख्या असून सुद्धा आपला प्रतिनिधित्व करणारा आजपर्यंत नाही आमदार झाला, नाही खासदार झाला. परंतु आज ढिवर समाज, अखिल ढिवर समाजच्या वतीने हा आरक्षण संवाद जो आयोजित केला आहे, खऱ्या अर्थानं आज या भंडारा जिल्ह्यामध्ये जो प्रामुख्याने दिसत आहे, आज हे तळागाळातील जे लोक आले आहेत, खरंच मला आनंद आहे की आपण ह्या आरक्षणच्या विषयी ह्या ठिकाणी आलेलो आहोत. जरी लोकसंख्या इथं कमी आली तरी पण आपण ह्या सभेला जेणेकरून ज्या गावातून, ज्या गावखेड्यातून, ज्या भंडारा गोंदिया जिल्ह्यातून जे लोक आलेले आहेत, खरंच त्यांचे मी ह्या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. आणि आपण जे आरक्षण संवाद ह्या ठिकाणी मनोज भाऊने आपल्याला दाखवलेलं आहे की आपण एकोणीसशे एकतीस ते एकोणपन्नास पर्यंत पन्नास पर्यंत आपण अनुसूचित जातीमध्ये होतो आणि त्या आजच्या ह्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आपल्याला जो आरक्षण मिळाला नाही आहे आणि तो आपण आरक्षण कसा मिळवून घेऊ, ह्या प्रयत्नासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत आणि मला अशा आशावाद आहे की खरंच आपण आपण लोकसंख्या कमी जरी असलो परंतु आपल्यामध्ये जे मनोगत, आपली जे ताकद आहे ते आपल्यामध्ये दाखवण्याची सर्वांमध्ये ताकद आहे अशी ह्या ठिकाणी मला सांगावंसे वाटते. आणि खरंच जे आता प्रवक्ते आपल्याला सांगून गेले आहेत, सर्वांनी ही गोष्ट आपण आपल्या मनात धरावी आणि मी एकटा नाही आहे, मी पणा सोडून द्यावे, समाज तिथे मी ही भाषा आपण आपल्या मनामध्ये ठेवावी एवढेच सांगू इच्छितो. जाता जाता चार ओळी सांगतो. पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा हा ऋतू बदलला तरी चालेल. पावसाळा, उन्हाळा आणि हिवाळा हा ऋतू बदलला तरी चालेल, जिव्हाळा हा ऋतू मात्र बदलू देऊ नका, कारण तो आयुष्यभर आपल्या ओलावा टिकवून ठेवतो. जय हिंद, जय एकलव्य.
यानंतर पवनी तालुका प्रतिनिधी आणि आपल्या समितीचे सदस्य सन्माननीय श्री प्रकाशजी पचारे यांनी आपलं मत मनोगत थोडक्यात मांडावं अशी मी त्यांना विनंती करतोय. प्रकाशजी पचारे. त्यानंतर श्री अर्जुनजी मेश्राम यांनी तयार राहावं, साकोली.
तर आरक्षण संवादापासून सुरुवात झालेली आणि अखिल ढिवर समाज विकास समिती पर्यंत येऊन ठेपलेली ही समिती आणि या समितीचा आज आरक्षण संवाद महासभा अशी आज या ठिकाणी आपण आयोजित केलेली होती. आणि या ठिकाणी भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातून बरेचसे प्रतिनिधी आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या कार्यक्रमाचे नियोजन अध्यक्ष, नंतरचे अध्यक्ष आणि सर्व पाहुणे मंडळी आणि समाज बांधवांनो, वेळ खूप झालेली आहे. खरोखरच साहेबां सरांनी जे म्हटलं की कमीत कमी शब्दात, तर कमीत कमी शब्दात एवढंच बोलतो की वेळ खूप झालेली आहे, सर्वांना घरी जाण्याची घाई झालेली आहे. तरी येणाऱ्या काळात आपल्याला या आरक्षण महासभेमध्ये भविष्यामध्ये जो आंदोलन होईल त्या आंदोलनामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे, तन मन धनाने व्हायचं आहे. एवढंच बोलतो आणि ठिकाणी थांबतो आहे. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद साहेब. यानंतर साकोलीवरून आलेले अर्जुनजी मेश्राम सर, त्यांना विनंती की त्यांनी आपलं मनोगत अगदी थोडक्यात मांडावं, कारण यानंतर आणखी एक प्रगल्भ विचार आपल्या पुढे मांडणारे व्यक्तिमत्व बाकी आहे.
हॅलो. प्रतिमेच्या स्वरूपात असणाऱ्या सर्व आरक्षणाचे ज्यांच्यामुळे आमचा उद्धार झाला असे राजर्षी शाहू महाराज, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर आणि आदरणीय ज्योतिरामजी बर्वे ज्यांनी आमच्या या भटक्या विमुक्तांना उत्थानासाठी आमचा उद्धार केला आणि आमच्यासमोर बसलेले व्यासपीठावरील सर्व आदरणीय मंच आणि आपल्या भंडारा गोंदिया जिल्ह्यातून आलेले सर्व आमचे समाज बांधव, आपल्याला माहीत आहे की आपला समाज हा अतिशय विखुरले आणि अत्यंत दारिद्र्य जीवन जगत आहे. आता आज सध्याची काही परिस्थिती बदललेली असली तरी पण आपला समाज अजूनही अत्यंत दारिद्र्यामध्ये जीवन जगत आहे. आणि म्हणून मी खूप काही सांगणार नाही, वक्त्यांनी खूप सारे बोललेलं आहे, परंतु उच्च शिक्षण घेताना ज्या काही अडचणी येतात त्या अडचणी या ठिकाणी एक दोन अडचणी तुम्हाला सांगणार आहे की उच्च शिक्षण घेताना आपल्याला बराच पैसा खर्च करावा लागतो आणि आपल्या समाजाची आर्थिक स्थिती तशी काही आता राहिलेली अजून पण आलेली नाही. जे काही कर्मचारी असतील, व्यावसायिक असतील, त्यांची आर्थिक स्थिती सुधारलेली असेल, परंतु हे अगदी एक टक्के दोन टक्के असेल आणि या शंभर टक्क्यामध्ये एक टक्के दोन टक्का आर्थिक परिस्थिती सुधारलेले म्हणजे खूप काही असं नाही आहे. म्हणजे माझ्या शिक्षणाच्या संदर्भात सांगायचं झालं तर मी शिक्षक झालो, माझा एक भाऊ विस्तार अधिकारी झाला, आमचे दोन भाऊ तसे राहिले आणि यामध्ये आमची स्थिती आणि त्यांच्या स्थितीमध्ये बराच अंतर आहे आणि म्हणून त्यांच्या मुलाच्या शिक्षणामध्ये आणि आमच्या मुलाच्या शिक्षणामध्ये बराच खंड पडतो आहे. आणि अशा स्थितीमध्ये मी माझ्यावरचा प्रसंग सांगतो आहे की माझे मला दोन मुलं आहेत आणि दोन मुलं असताना एक माझा मुलगा एम बी बी एस झालेला आहे. झालं काय की दोन हजार पंधरा म्हणजे दोन हजार पंधराला पी एम टीची परीक्षा होती आणि त्या काळामध्ये माझ्या मित्रांचा ग्रुप होता, त्यामध्ये एक दोन विद्यार्थी ओबीसीचे होते, तीन विद्यार्थी एस सीचे होते आणि माझा एक मुलगा एन टीचा होता. यामध्ये झालं काय की सारखे गुण आले, परंतु माझ्या मुलाला एम बी बी एसचा नंबर लागलेला नाही आणि जो काय एस सीचा विद्यार्थी होता त्याला मात्र एम बी बी एसला नंबर लागला. गुण सारखेच होते. मग त्यावेळेस मला वाटलं की मी मला समजा आरक्षण असतं एस सीचं तर माझ्या मुलाला या ठिकाणी एम बी बी एस करता आलं असतं, पण ते करता नाही आलं. आणि म्हणून आरक्षणाची आपल्याला फार महत्त्वाची गरज आहे. हा एक मुलगा एम बी बी एस झाला, नोकरीला लागला, हरकत नाही, पण दुसऱ्या मुलाच्या संदर्भात तीच परिस्थिती निर्माण झाली आणि त्यासोबतच इतरही जे आपल्या समाजाची मुलं होतं त्यांची पण स्थिती वाईटच झाली असं मला सांगायला काही हरकत नाही. झालं काय की दोन हजार वीस बावीस एकवीस बावीसला जेव्हा माझा मुलगा एम बी बी एसला लागला त्यावेळेस माझ्या मुलाला खाजगी कॉलेज मिळाला आणि खाजगी कॉलेज यासाठी मिळाला की त्याला गुण होते चारशे सत्याऐंशी आणि चारशे अडुसष्ट वाल्याला गव्हर्नमेंटचं कॉलेज मिळालं, कारण तो विद्यार्थी होता एस सी कॅटेगरीचा. म्हणजे तफावत बघा होतं काय की चारशे अडुसष्ट वाल्याला गव्हर्नमेंट कॉलेज मिळतो आहे आणि चारशे सत्याऐंशी एन टी प्रवर्गाचा विद्यार्थी त्याला खाजगी व्यवस्थापनाचा कॉलेज मिळतो आहे. एवढेच हरकत नाही, माझ्याकडे पैसा होता, मी त्या ठिकाणी ॲडमिशन केलं, पण माझ्या मुलापेक्षाही दोन मुलींना अधिक मार्क होते. त्या एन टी बीचे विद्यार्थिनी होत्या, त्या त्यांचं ॲडमिशन झाला नाही कारण त्यांनी गव्हर्नमेंट कॉलेज भरलं होतं आणि गव्हर्नमेंट कॉलेज त्यांना काही मिळालं नाही. आता गव्हर्नमेंट कॉलेज का भरलं असेल? कारण त्या मुलीची आर्थिक स्थिती तशी नसेल आणि म्हणून त्यांनी गव्हर्नमेंट कॉलेज भरला असेल, खाजगी कॉलेज भरला नसेल. आणि मला सांगायचं आहे की मी माझ्यासारखे फार कमी आहेत की जे आर्थिक सक्षम आहेत आणि म्हणून या आर्थिक सक्षम तर फार कमी आहेत आणि जे आपल्या समाजामध्ये अतिशय गरीब परिस्थितीत जीवन जगत आहेत अशाही विद्यार्थ्यांना उभा राहावा यासाठी आपल्या सर्व समाजाला एकत्रित येणं फार गरजेचं आहे. म्हणून हे जे आपली मोहीम सर्व सुरू आहे आरक्षण संवाद महासभा, या अंतर्गत आपल्याला जे काही म्हणजे आर्थिक शारीरिक जे काही आपल्याला कष्ट पडतील ते कष्ट पडण्याची आपली क्षमता ठेवली पाहिजे. आणि प्रामुख्यानं जो आपला काही कर्मचारी वर्ग आहे तो जरी आपल्याला पुरेसा म्हणजे शरीराने वेळ देऊ शकला नाही, परंतु त्यांनी आर्थिक बळ देऊन आपल्या या मोहिमेला अतिशय उत्कृष्टपणे सांभाळलं पाहिजे. या ठिकाणी गेल्यानंतर सर्वांनी आपल्या गावामध्ये जाऊन मगाशी सांगितलं त्याप्रमाणे प्रचार प्रसिद्धी करा, एकत्र आपण येऊया आणि ही जी काही आरक्षण चळवळ आहे ती आपण यशस्वी करूया असं मी सा-, साकोलीच्या वतीनं या ठिकाणी आपणाला शब्द देतो आहे. कारण बऱ्याच चळवळी प्रत्यक्षात कुठे घडल्या असल्या तरी पण आदरणीय धुतपाचारे सर आहेत, आदरणीय प्रकाश पचारी जे आहेत, त्यानंतर आमचे दिनाजी वाघमारे साहेब, नांदे सर आहेत, डॉक्टर नाणे सर आहेत. मला सांगायचं यासाठी आहे की या सर्वांचा व्हॉट्सअप कम्युनिकेशनमधून आमच्या घराशी नेहमी संबंध जुळलेला आहे आणि मी नेहमी सांगतो आहे की जेव्हाही काही चळवळ असेल तर आमचं घर सर्व या समाजासाठी कसं आहे मोकळं केलेलं आहे आणि हा प्रत्यक्ष लोकांनी अनुभव घेतलेला आहे. आपण जे पुस्तक वाचले आहेत त्या पुस्तकाचं आमच्या साकोलीला मोठी जिल्हा या ठि-, त्या ठिकाणी सभा झाली होती, त्या ठिकाणी प्रत्यक्ष पुस्तक आपण वाटप केलेलं आहे आणि ते पुस्तक आपण वाचावं, छान त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं आहे. आता येणारी जी काही वाघमारे साहेबांचं जे सर्वेक्षण आहे त्या सर्वेक्षणामध्ये अप्रत्यक्षपणे आम्ही सहभागी होतो आणि म्हणून तो संदेश पण आपल्यापर्यंत पोहोचवा, घराघरात पोहोचवा अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
वक्ते बरेच आपल्याकडे यादीमध्ये आहेत, परंतु प्रत्येकाला आपल्याला यादीत घेता येत नाही, ही एक थोडीशी आमची अडचण आपण कृपया समजून घ्यावी. तर एक शेवटचं मी इथे बोलवतो आहे महिला प्रतिनिधी प्रणिताताई मेश्राम, ज्या आपल्या मनोगत इथे व्यक्त करतील आणि त्यानंतर आपण लगेचच वळूया अध्यक्षीय मार्गदर्शनाकडे.
माझी काही उंची पुरू शकत नाही, पण तरी उंच होण्याचा प्रयत्न करते. भरारी घेईल तर आपोआपच वर जाईल, उंच उडी घेईल आणि झेप मला मिळेलच अशी आशा बाळगते. आजच्या या आरक्षण संवाद महासभेचे आयोजक, आजचे हे जे प्रतिमेच्या स्वरूपात असलेले आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि या संविधानाचे जनक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री स्त्रियांनी इथे प्रामुख्याने सहभाग दाखवलेला आहे आणि पुरुष मंडळी आपल्याकडे असतातच, त्यात काही वाद नाही. आज मी इथे सांगू इच्छिते, मी दोन्ही प्रवर्गातील आहे आणि म्हणून मी इथे आलेली आहे. मी मुख्यतः एस सी आहे, मी एस सी आहे. I am a original S C. I am a Pranita Shyamrao Sontakke आणि मी एस सी प्रवर्गातील आहे आणि मी जी पिढी पुढे नेलेली आहे ती एन टी प्रवर्गातील आहे आणि तिथून माझं नाव आहे Pranita Arjun Meshram. N T B प्रवर्गात जरी मी नसेल पण मी एन टी प्रवर्गाच्या प्रतिनिधित्व दिलेलं आहे पितृ पितृसत्ताक पद्धतीनुसार. आणि म्हणून मी इथे बोलते आहे कारण मी आरक्षणाचा कसा फायदा होतो तो मी इथे सांगणार आहे, थोडक्यात विशद करणार आहे. माझा एक मित्र आहे महेंद्र राऊत, तो I S officer आहे. त्याने मला, म्हणजे तो माझा खूप लंगोटी आहे लहानपणापासून, पहिल्या दुसऱ्या वर्गापासून. त्याने मला एकदा प्रश्न केला की म्हणजे जेव्हा माझ्या पोराच्या ऍडमिशन वगैरेचा प्रश्न आला तर मला म्हणे की प्रणिता कसं काय सुरू आहे तुझ्या मुलाचं, त्याच्या मुलींच्या.
I I T वगैरेला नंबर लागलेला होता. तर मग मी म्हटलं, अरे काय करतोस, इथे खूप असं दोन टू पॉईंट फाईव्ह पर्सेंटच रिझर्वेशन आहे, इथे खूप अडचणी येतात आहेत. तर मग मला तो म्हणाला, मग तू इंटरकास्ट मॅरेज केलंस तर तुला तुझा फायदा झाला की तोटा झाला? मी म्हटलं, महेंद्र, जिथे प्रश्न पडतात, ज्या ठिकाणी प्रश्न पडतात त्यांनाच उत्तरे शोधता येतात. मला प्रश्न पडलेला आहे आणि म्हणूनच मी उत्तरे शोधण्याचा प्रयत्न केला. माझ्या मुलाचा इथे एमबीबीएस ला नंबर लागला नाही म्हणून मी मागे फिरून पाहिलं नाही, कारण मुळातच मी एस टी, आंबेडकराचा रक्त सळसळतो ना, तशीच मी मी पोराला चायनाला पाठवलं, रशिया नाही, कुठेच नाही, रशिया नाही, जिथे जिथे कमी पैसे लागत होते तिथे नाही पाठवलं, जिथे फ्रीनेस होतं तिथे नाही पाठवलं, पण जिथे हुकुमशाही आहे, जिथे कडक शिस्तीचं पालन करायचं आहे अशा ठिकाणी पाठवलं. आणि तिथून माझा मुलगा एमबीबीएस होऊन आला. आज तो एमसीआय तो पहिल्याच म्हणजे पहिल्याच वेळेस पास झाला आणि आज तो सेंट्रल रेल्वे हॉस्पिटल रायपूरच्या डिव्हिजनमध्ये दल्ली नाजराला मेडिकल ऑफिसर म्हणून आहे. दुसरा मुलगा, मला दोन मुलं होते आहेत आणि मला असं वाटलं की ज्याला एकाला मी मेडिकल ऑफिसर करते तर दुसरा पण त्याला मी इकडे तिकडे पाठवेल तर त्याच्यावर तो अन्याय होईल, म्हणून मी दुसऱ्यालाही त्याने दोनदा रिपीट केलं. एकदा त्याचा बी एम एसला नंबर लागला होता. अशा काही असे कॉलेजेस होते की जिथे आम्ही पोराला पाठवलं, त्या त्याच्यासोबत म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात ज्या कॉलेजेसमध्ये व्हॅकन्सीज होत्या पेमेंट शीटवरच्या तिथे आम्ही पाठवलं. तर त्याच्यासोबत एक एस टीचा मुलगा होता जो इंजिनिअरिंग झाला होता, तो माझ्या मुलाचा मित्र होता, तो गेला. तिथे त्याने लिस्ट बघितल्या, त्या लिस्टमध्ये असं होतं एस टीच्या मुलांना कोणतीही फीस नाही आणि ओबीसी, एन टी यांच्यासाठी आणि जनरल कॅटेगरीला फीस होत्या. तेव्हा तो मुलगा खडखडून हसत होता, एस टीचा मुलगा. तो म्हणत होता, कारण त्याची आर्थिक परिस्थिती खूप चांगली होती, तो प्रिन्सिपलचा मुलगा होता, त्याची आई पण शिक्षिका आहे, तर तो हसत होता की ही किती मोठी तफावत आहे. तो एस टीचा होता आणि एन टी आणि ओबीसींना म्हणजे पेमेंट शीट किंवा जे सेमी गव्हर्नमेंटचे कॉलेजेस असतात तिथे त्यांना नॉन क्रिमिलियरची अट लागू असते आणि आठ लाखाच्या वर उत्पन्न असला तर त्यांना पूर्ण पूर्ण फीस द्यावी लागते. ही खूप मोठी तफावत आहे. आणि जर आपली जात, आपली कास्ट समजा आरक्षणात एस सी कॅटेगरीमध्ये आली तर आपले जे आर्थिक दुर्बल विद्यार्थी आहेत, म्हणजे दुर्बल घटक, म्हणजे ज्यांची आर्थिक परिस्थिती खूप कमजोर आहे पण त्यांची गुणवत्ता अधिक आहे, जे मेरिट लिस्टमध्ये जाऊ शकतात, म्हणजे मेरिट लिस्टमध्ये थोडे दोन चार मार्काने आगे पीछे राहू शकतात, ते सेमी गव्हर्नमेंटमध्ये जाऊन विदाऊट फीजने पुढे जाऊ शकतात. असं आहे, शिकाल तर टिकाल, वाचाल तर वाचाल तर आहेच, पण शिकाल तर टिकाल. जर आपले पोरं सुपर क्लास वन ऑफिसर होतील, क्लास टू ऑफिसर होतील, तर साहजिकच ते आपल्या समाजाला समोर घेऊन जाऊ शकतील. आता मुद्दा असा आहे, मी एस सी आहे, इथे जेवढे लेडीज आहेत मी त्यांना विचारते, ज्या चांगल्या घरच्या आहेत त्यांच्याकडे, म्हणजे ज्या नोकरीवर असतील त्यांना मी विचारते की तुम्ही आपल्या घरचे जे चेंबडे मेंबडे जे मासे मासऱ्या मारणारे लोक आहेत त्यांच्या किती पोरांना आपल्या घरी ठेवता? कोणालाच नाही ठेवत. आम्हाला लाज वाटते. माझ्या घरी आजही दोन पोरं आहेत, म्हणजे जे घर शिकूच नव्हते शकत. एक बीएड करते आणि एक दुसऱ्या वर्गात आहे. एक बीएड करतो कारण मी शिक्षक आहे. मला वाटते शिकवणारा व्यक्ती जर चांगला असला, उच्च पोतीचा असला, त्याच्या समता, स्वातंत्र्य, बंधुत्वाची भावना असेल तर तो समाजाला पुढे नेऊ शकेल. आणि म्हणून एकाला डीएड करवत आहे आणि एक दुसऱ्याच वर्गात आहे. माझ्या पुतण्याचा मुलगा आहे नातू, त्याचा माझ्या पुतण्या, सरांनी आता सांगितलं की एक विस्तार अधिकारी झाला, एक शिक्षक झाला, पण बाकीचे दोन घरीच आहेत. मग त्यांचे पोरं काय करणार? तर त्याचा एक मुलगा जो ट्रॅक्टर चालवून हमाली करतो, तो त्याचा पोरगा मी आपल्या घरी आणला आणि त्याला मी शिकवण्याचं काम करते. आता तीजीच्या दिवशी गेली, तो गेला होता आपल्या बाबां आई बाबांकडे फिरायला, म्हणजे आता सुट्ट्या आहेत म्हणून. मी म्हटलं की तुझी तू भाऊ झिरो होऊन येशील, मग अजून झिरो पासून शिकवीन तर अजून तुला बदल होईल, म्हणून तू आता झाली ती चल माझ्यासोबत. अशा पद्धतीनं मी या एन टी बीला एस सीच्या बरोबर आणण्याचं काम मी करतेच आहे. पण जर आपल्याला आरक्षण मिळाला एस सीचा तर कुणाच्याही समोर हात पसरण्याची गरज पडणार नाही. आणि म्हणून जो दहा पंधरा टक्क्याचा जो जी तफावत आहे मार्काची, दहा किंवा पंधरा मार्काने पुढे राहिला आपला विद्यार्थी तरी त्याचा नंबर लागत नाही गव्हर्नमेंटमध्ये, आणि दहा पंधरा मार्काने जर कमी राहते एस सी त्याचाही नंबर गव्हर्नमेंटमध्ये लागतो. असं होता कामा नये. आपला मुलगा, आपले जे पोर आहेत ते गव्हर्नमेंटच्या प्रवाहात जावेत आणि.
त्यांनी पण उच्च उच्चांक गाठावा आणि समजा आर जेव्हा ते शैक्षणिक क्षेत्रात प्रगत होतील तर आर्थिक क्षेत्रात त्यांची प्रगती कुणीही थांबवू शकत नाही. आता इथे नांदे साहेब आहेत, डॉक्टर नांदे साहेब, त्यांना काही सांगायची गरजच नाही. मी पुष्कळदा त्यांच्या दवाखान्यात जाते because I am a sugar patient. आणि जेव्हा जेव्हा जाते तेव्हा तेव्हा मी दीनानाथ वाघमारे साहेबांची याची त्याची ओळख काढते, पण त्यांना काय माहीत who is who is she, त्यांना काही माहीत नाही राहत. पण मी आठवण करून देते, का बरं? Because I am the member of this caste, this category and this religion. आणि म्हणून एवढं म्हणते, इथेच थांबते. आपण आरक्षणाला पुढे नेऊया. मी तुमच्याशी, तुमच्या पाठीशी, तुमच्या सोबत आहे, तुमच्या खांद्याशी खांदा लढवून तुमच्या सोबत जाणार आहे. एवढं बोलते, इथेच थांबते. जय संविधान, जय आरक्षण.
अशा ह्या तडफदार महिला खरंच आपल्या समाजामध्ये कुठेतरी दडलेल्या असतात. गरज असते त्यांना एखाद्या व्यासपीठावर आणण्याची. तर बंधूंनो, आत्ताच यांनी प्रणिताताईंनी जे सांगितलं की मेडिकल किंवा इंजिनिअरिंगच्या ऍडमिशन बद्दल, तर मला हे सांगावंसं वाटतं की आपलेही मुलं जे असतात इंजिनिअरिंग किंवा मेडिकलच्या ऍडमिशन संदर्भात, तर महत्वाचा विषय आपली जात तर आहेच, परंतु सगळ्यात महत्वाचा विषय आहे आता ज्या नवीन ज्या मेडिकल नॉर्म्स ज्या तयार झालेल्या आहेत त्यांच्या मार्फत होणाऱ्या काउन्सिलिंग, रजिस्ट्रेशन, चॉईस फिलिंग आणि त्याच्यामध्ये मोडणारे बारीक सारीक घटक, यासाठी आपल्याला काउन्सिलिंगची सगळ्यात महत्वाची गरज असते. जर आपण ती काउन्सिलिंग जर केली नाही तर आपल्याला जास्त मार्क असूनही आपण त्या यादीच्या बाहेर फेकलं जातो. हा घटक आपल्या पालकांना आपल्याला माहीतच नाही. याच्यावर आपल्याला सविस्तर मार्गदर्शन NEET, M B B S, B M S, B BTech जर आपल्याला हवं असेल तर आपण माझ्याशी संपर्क साधा. आपल्या प्रत्येकच काउन्सिलिंगची तयारी आपल्या समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी मी आणि माझी जी संस्था आहे S academy of science Reshimbagh नागपूरला, तर आपल्या समाजासाठी नव्हे इतरांसाठी सुद्धा आम्ही सेवेमध्ये तत्पर असतो. परंतु काउन्सिलिंग हा घटक खूप महत्वाचा आहे, आपल्याला माहित असायला पाहिजे. नुसतं जातीमध्ये जाऊन होत नाही. एका असंच एक तुम्हाला एक उदाहरण देतोय आमगावचं. एका मुलीचे मार्क जास्त होते, त्यांच्याच मुलीचे मार्क कमी होते, परंतु ज्या मुलीचे मार्क कमी होते त्या मुलीला गव्हर्नमेंट मिळतो, ज्या मुलीचे मार्क जास्त होते तिला गव्हर्नमेंट कॉलेज मिळत नाही. आत्ताच आमच्या एक सरांनी सांगितलं, त्याला फक्त एकमेव कारण होती काउन्सिलिंग. काउन्सिलिंगचे बारकावे आपल्याला माहिती नसतात, ते बारकावेतून आपल्याला कशा पद्धतीने जायची गरज असते, सोय असते, ते मी तुम्हाला डिटेलमध्ये कधीतरी सांगेल. धन्यवाद. तर आपण पुढे वळूया. बोलके करण्यास हवे असे संभाषण, आधारासाठी हवे असते आश्वासन आणि योग्य दिशा मिळण्यासाठी आवश्यक आहे आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष माननीय श्री जनार्दनजी नागपुरे सर आपले मार्गदर्शन, आपले मार्गदर्शन, आपले मार्गदर्शन आमंत्रित करतो आहे. जनार्दनजी नागपुरे सर उपाध्यक्ष होते, ते आता अध्यक्ष झाले, त्यांना अध्यक्षीय मार्गदर्शनासाठी आमंत्रित करतो.